हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो दाजींना डबा घेऊन येत होतो, तो कोण आलोय डबा घेऊन आलोय, जवळजवळ आलोय मित्रांनो. तर अपूर्वा म्हणत होती की मामा मला घेऊन चला. तर कसं आहे भावा बहिणींनो, त्याला घेऊन यायचं काय नाही, परत त्याला म्हणलं होतं म्या जातो बी घेऊन म्हणलं होतं, पण कसं आहे लेक मातेचा कसा असतो स्वभाव तुम्हाला तर माहितीच आहे, हळवा. ती जर बघितलं तर दाजींना लागलेलं की मग पोरगी रडणार, तसंच तुम्हाला सांगतो तिच्या सारखं डोळ्यासमोर दिसणार. त्यामुळं म्हणलं चिकचिक बी यायला लागली होती पावसाची, म्हणलं अपूर्वा राहून दे म्हणलं. ती निघाली होती नादवून बरं का, पण कसं आहे माहीत आहे का मित्रांनो, तिला आणली की परत त्याला दुसरं पण नादवण, आणि नादावलं की मग कसा असतो विषय मित्रांनो, तर अपूर्वा जरी आली तरी तुम्हाला सांगतो ती आता आपल्याला बघू वाटाणा म्हणल्यावरती बघल का तिच्या पप्पाला लागलेलं. हा किती जरी काय केलं तरी कसं आहे भाऊ बहिणीनो, लेक मातीचा जीव जरा बापावरती जादा असतो म्हणजे वडिलावरती, तर त्यामुळं नाही आणलं तिला. मग एकटा चालू दाजीन परत त्याला ते आमच्या इथलं ते बबन भाऊ ते पण गेलती कुठंतरी म्हणल्यानंतर मग म्हणलं चला आपलं जाऊन येऊ, कारण की कसं आहे सकाळी फक्त शिरा घेऊन गेलती पूनम ताई, आणि मग आता वाजत आले ते फक्त एक दोन वाजत आले म्हणल्यावर म्हणलं जेवण पटकीनं पोचवलं पाहिजे. तर परत त्याला पिंकीनं केलं वरण केलं, चपाती केलती, वरण चपाती केलती म्हणल्यानंतर मग अजून म्हणलं पूनम ताईला खायचं होतं बटाटा, बटाट्याची चटणी, आता तिच्या तर फेवरेट आहे ते बटाटा. तर बटाटा काय नव्हता म्हणल्यावर मग कारल्या चकल्या करायला लावल्या, मग चकल्या केल्या पियाने, पिल्याने चकल्या केल्यावर मग ती परतलेल्या होत्या म्हणल्यावर मी आपण थोडंसं जेवण केलं, एक चपाती खाल्ली फक्त. चला म्हणलं जायचंय, कारण की ती उपाय त्यांना वाटलं की मी तिकडंच दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये येऊनच जेवण करणार आहे. तर तिथं काय जेवण नाही मित्रांनो मी करू शकत म्हणल्यावर मग मी इथं घरी जेवण केलं, आणि घरी जेवण केल्यावर चला म्हणलं. तर पाऊस मध्ये होता मित्रांनो, तर चांगली चिकचिक चालू होती, त्यामुळं म्हणलं मग आपलं थोडंसं आपलं थांबून गेलेलं बरं पडतंय. कसं आहे कारण की ही चिकचिकीचं वातावरण म्हणल्यावर आपल्या गाडीचा पण मागला टायर जरा म्हणजे गोटा झालेला आहे, त्यामुळं म्हणलं आपलं दमानेच गेलेलं परवडल. तर इथनं अजून त्याला पाच पाच सहा किलोमीटर राहिलेला आहे, निम्यापर्यंत आलो म्हणजे दहा एक किलोमीटर तर मी आलेलो आहे. तर म्हणलं आपल्या भावा बहिणींसाठी एक छोटासा व्हिडिओ काढावा. तर आता तिथं दवाखान्यापाशी तर गेलं म्हणजे त्यांना आपलं जेवण बिवण चारायचं मित्रांनो. कसं आहे त्यांच्या पोटाला पोटभर जर मिळलं तर जखमा पटकीनं भरतेल्या. आणि कसं आहे ती आपलं ज्वारीची भाकर ही असली म्हणजे पौष्टिक असते ना, त्याच्यामुळं म्हणलं पण ज्वारी नाही बाजरी होती. मग चपात्या पिंकीनं केलत्या, म्हणलं मग चपातीचाच म्हणलं काला बारीक करायचा, जर त्यांना दाजींना नाही करायला तर म्हणलं मी करून देतो, असं करतो. मग आता आलोय जवळजवळ चाललोय. तर आता मग अपूर्वाचं वाईट वाटलं बरं का मला, निघाली होती परत तिला घरी ठेवलं. पण कसं आहे मित्रांनो माहीत आहे का, पोरगी न म्हणजे तिनं नुसतं मोबाईलवर बघितलं तर रडत होती म्हणल्यानंतर समोरासमोर बघितल्यावर काय करेल. तर आमची मायरो पण पळत होती माग माझ्या. मायरोला म्हणलं मायरो बस घरी खेळा म्हणलं तुम्ही इथं, आलोय दमादमानेच. चला म्हणलं आपलं दमादमाने रेग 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 जाऊ का, कारण की बारका नाही टप्पा सोळा सतरा किलोमीटर आहे म्हणल्यानंतर मित्रांनो आपलं दमादमाने म्हणलं यावं. तर कोणी तर गाडी लावली साईडला, वाटाच्या कडेला येऊन आपलं थांबलो होतो थोडंसं इथं, कारण की चिरचिर येत होती ना. मग चिरचिरीत कसं आहे म- मित्रांनो समजे तुम्हाला सांगतो, कपडे पण ओले कपडे आणलेले आता ती पण ओली झाले, ती धुतल्यात म्हणल्यावर ही पण ओले झाल्यावर मग कापडच नाही ते घालायला, असं होतंय, त्यामुळं थांबलो होतो. तर तिथनं अजून सहा किलोमीटर श्रीगोंदा, तिथनं परत त्याला दोन तीन किलोमीटर दवाखाना आतमध्ये आहे, असं आहे. कारण की मेडिकल केअर असं दवाखान्याचं नाव आहे, हॉस्पिटल तर लय मोठं आहे बरं का. तर पूनमताई गेली म्हणल्यावर तिथं पुढं गेले ते, मग त्या त्यांच्या दोघांचा पण डबा आपल्याला न्यावा लागेल ना, मग त्या हिशोबात आणला डबा ही, पाण्याची बाटली ही तिथं पण आहे बरं का फिल्टरचं पाणी, पर आपलं घरचं पण पाणी घेतलेलं आहे. आता दाजीन मी आलो असतो पण दाजी काय दाजींची आणि माझी गाठ भेटच नाही, कारण की ते बबन भाऊ संग गेलतं म्हणल्यानंतर मग नाही गाठभेट पडली. आता आपल्याला काय इथल्या गावा ह्यांचं माहिती, इथलं कुठं जाते ती कुठं नाही ती. मग आलो आपलं एकटाच करत आलो मनालाच गुणगुण गुणगुण, काय करता मग आता. आता अपूर्वा म- निघाली असती म्हणजे मग शिवण्या पण म्हणली असती चला मी पण मामा येते. परत पिलू पिलूला मी म्हणलं यायचं का पिलू, तर पिलू म्हणले नको, म्हणले मामा मला रडा येतं, मला नाही बघू वाटत. मग अपूर्वाचं बी तसंच आहे म्हणल्यानंतर आता मग आपल्या भाच्यांना वाटतंय बघावं, पण म्हणलं आता घरी गेल्यानंतर मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, घरी गेल्यानंतर मग आपण ती बघणारच आहे ते की.
आज का उद्याच्याला डिस्चार्ज असं देतील डॉक्टर, कारण की ते रक्त थांबल्याशिवाय तर मित्रांनो काहीच करू शकत नाही ना. रक्त जर ते थांबलं तरच तुम्हाला सांगतो ते काय ना काय उपचार करता येते ना. तरी तुम्हाला सांगतो सलाईन ही चालू आहे, कारण की ती भरपूर लागल्यामुळं का नाही ते रक्त थांबा नाही, ते टाक्याला ओढ बसते ना, सारखं हलतंय ना, हल्ल्यामुळं ओढ बसते या. तरी ती तुम्हाला सांगतो तोंडाच्या वरण अशी पोटाच्या वरण तुटलेलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही, आतमध्ये गेलं नाही ती. नाहीतर आतमध्ये जर मित्रांनो गेलं असतं तर तुम्हाला सांगतो दाजींना खायला सुद्धा नाल नसतं, एवढं मोठं ते लागलंय. ते आपलं वरल्यावर होती म्हणून तुम्हाला सांगतो, वरल्यावर हाय म्हणून तर तुम्हाला सांगतो त्यांना खायला येतंय. आणि ती तुम्हाला सांगतो तडा करते ती लय मोठा आहे बरं का, कारण की आता काय जरी झालं तर मित्रांनो कसं आहे, धीर देणं हे काम आहेच का नाही. तर बघा पूनम ताईचाच फोन येतोय. तर मित्रांनो गेलो की तिथं गेलो की जर तिथं व्हिडिओ काढता आला तर ठीक आहे, नाही तर पूनम ताईच्या तर आयडीवरच येईलच व्हिडिओ तिथं दवाखान्यापाशी गेल्यावर. कारण की कसं आहे तिचा फोन येतोय ना मला पण, फोन येतोय म्हणल्यानंतर आपल्याला पण जावं लागल. आलोय मित्रांनो आता. आता पूनम ताईला दिला डबा, तिला वडापाव खायचं होतं, वडापाव आणलं दोन गरम गरम. तर भावा बहिणीनं,
चला भावा बहिणींनो जेवायला.
आणि वडापाव आणाय जाताना काय तुम्हाला सांगायचं, असला ऍक्सिडेंट माझ्या समोर झाला, डोळ्यासमोर. मी तर
इकडे काय इकडं फटांगणाला इकडं गाळ आहे तर तिकडं बसली एक फॅमिली आपल्या बसलो इकडे. तिथं एक बस
दवाखान्यात तिथं नाही ना, दवाखान्यात लय गर्दी करून देत नाही, ते पाऊस बी यायला लागला होता, चिकचिक चालू आहे.
वान पाऊस एक सारखं चालू आहे.
हम्म. तर ऍक्सिडेंट तर असला झाला भाऊ बहिणीने, एका लेडीजला चार चाकीने धडकिवलं. तर बघा असं बांधून नेलं बघा होता असं बघा.
या डब्यात काय दिलंय रे?
कुठल्या रे?
या मोठ्या.
भाजी असेल, वरण असेल, वरण.
पेशंट बरं आहे का?
हा हा बरं आहे.
पेशंट बरं आहे. कसं काय झालं पेशंट?
काय आप येत होत रस्त्याने असं सरळ आणि इकडून एक गाडी येत होती, अशीच उडावली.
तो आहे ना
हा
फॉर्च्युनर गाडीवाला असा
नाही, शिफ्ट होती, शिफ्ट गाडी.
होती का?
हा
आणि फॉर्च्युनरवाला आणि स्विफ्टवाला आहे ना, तसंच भुई फाट्यावर नेऊन भनगाव वळून खाकी पकडवाला होते.
गाडी डॅमेज होते का
नव्हती गाडी डॅमेज, पण गर्दीत डॅमेज तर बघितलं नाही, पण त्याला गडबडले होती.
पूर्ण गाडी?
त्याला शिव्या दिल्या, म्हणलं जर धमकी जायचं काय लग्न
तुम्ही होता का तिथं?
हा
मी पण येत होतो, फॉर्च्युनर येत होतो.
असं ना.
गाडी पाहिला सोडलीच नसते आम्ही. मग सगळे सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले.
हा
हा.
कुणाचं आयशी गेलं तर कोणाचं बंद आहे, तर कोणाचं काय. म्हणून म्हणलं वेडलं का आपलं.
हा आणि अं, मग काय तर आणि अं, गावाकडच्या साईडला कोण सीसीटीव्ही एवढं वापरते
बॅड लक, bad luck, bad luck.
नाही नाही, मग आमच्या माझ्या दुकानात सीसीटीव्ही कॅमेरा.
आहे का?
हा, ती- त्या दिवशी यात्रेला गेलो, सगळं बंद करून गेलो आम्ही.
हा, ती चालू राहिलं असतं म्हणजे त्यात लगेच दिसलं असतं.
रात्रीचं चालू ठेवतो आम्ही. रात्रीचं कुठली घटना घडली ना, जम कर करू बघतो आम्ही, नंबर बिंबर सगळं कळत.
हा.
पण त्या दिवशी बॅड लक आपलं की तपासच लागला नाही त्याला.
ती आहे का नाही ती? नाही नाही, ती जर गाडी तुम्हाला सांगतो.
मग आणि विशेष म्हणजे ह्याची यात्रा होती, ह्याची दोरजाची, विश्वनाथाची.
हा हा.
सारखा रस्ता होता सारखा.
हो.
त्या पिरियड मध्ये कोण नव्हतं, तो उडून गेला त्या.
ती ज्याला गडबड होती ना त्यानेच हे काम केलं बघा.
त्यानेच काम केलं. मी ह्याला मी त्याला शिव्या पण दिल्या.
हा हा.
हम्म.
कोणची गाडी होती ती? फॉर्च्युनर होती का?
एक स्विफ्ट आणि फॉर्च्युनर, एका मागे एक दोन गाड्या.
शिफ्ट होती ना शिफ्ट?
हम्म.
ती शिफ्ट फॉर्च्युनर म्हणून दिसली नसेल डॅमेज झालेली पुढलं, कारण की आता क्लीन करा येते.
हम्म, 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 हम्म. आणि तो आहे ना पेलेला होता, बुटका होता ड्रायव्हर जो होता ना,
हा.
हा, त्याला दिसलं नाही, त्याच्यामुळे त्याने शंभर टक्के तीच माणूस म्हणायचं मग.
बुट बुटकं होतं.
कारण की शिफ्टला काय आहे हिथनं तुम्हाला सांगतो तेवढं अंतर घ्यावं लागतं. शिफ्ट खड्यात आहे तिचं आणि त्या ह्याच्यात ती गा- झालंय बघा.
आम्ही लगेच ट्रेस केला बरं का, तुम्ही नाही गावला
गावेल की, पण आता नाही गावणार ती गाडी, तर लवकर बाहेर काढणार नाही नीट केल्याशिवाय.
हम्म.
डॅमेज तर गाडी फिरवू शकत नाही ना.
सापडून कुठं जायचं आहे असं
ती तुम तुमचं ज्या वेळेस सीसीटीव्ही
पण काल एक अं, आ?
ऍक्सिडेंट करून जे गप बसतो ना त्याला ठकास मार भेटतोच.
हा भेटतोय का?
मग शंभर टक्के त्याला काहीतरी होणार बरं.
हा.
अहो तुम्हाला सांगते, काल एक गाडी बोलावली अं, आल- बोलावली होती ना पोलीस स्टेशनला, पण ती गाडी ते स्क्रॅच नव्हती पुढं म्हणून आहे ना अं, सो- पोलिसांनी ती गाडी सोडून दिली ना.
हा हा. पोलिसांनी काय नाही, पण पोलिसांना कसं परत लागतं ना काहीतरी, खूप असलं की करतात.
हा.